नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी रताळ्याचे काप करणार आहे. तर त्यासाठी ही रताळा स्वच्छ धुवून घेतलं आहे. ह्याची साल काढून मी असं कट करून घेणार आहे. ह्याला अगोदर साल काढून घेणार आहे. बघा, मी असं रताळ्याचे काप करून घेतले. तर साल काढले आणि नंतर काप करून घेतले. तर ह्या कापला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे अगोदर. हे तेल सगळीकडे चिटकलं पाहिजे ह्याला. सगळीकडे मी तेल लावून घेतलेलं आहे. तर ह्याला आपल्याला थोडीशी चटणी टाकून घ्यायची आहे ह्याच्यावर आणि ह्याला चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. तर चटणी आणि मीठ सगळ्या रताळ्याच्या फोडींना लागलं पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला मी थोडंसं भगरीचं पीठ घेतलेलं आहे बारीक करून, तर ते ह्यात ओतून घेते अगोदर आणि एक एका फोडीला बटाट्याच्या पूर्ण रताळ्याच्या फोडीला मी लावून घेणार आहे असं. सगळ्या रताळ्याच्या फोडीला मी भगरीचं पीठ लावून घेतले आणि गॅसवर पण तवा ठेवलेला आहे. त्या तव्यामध्ये मी सोडून घेणार आहे आता एक एक. एवढेच रताळ्याचं काप अगोदर मी फ्राय करून घेणार आहे. ह्याला मी दुसऱ्या साईडनं पलटी करणार आहे आता. तर दोन्ही साईडनं छान असं शिजलं पाहिजे. हे पण फ्राय करून घेणार आहे मी अशा थोड्याच कमीच तेलामध्ये. हे 5 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे चांगलं. तर बघा, अशा पद्धतीने मी रताळ्याचे काप करून घेतलेत आणि बघा मऊसूत छान शिजलेलं पण आहे. तर एका ताटामध्ये मी काढून घेतलं.
तर अशा पद्धतीने माझे रताळ्याचे काप तयार आहेत. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.